चला तर मंडळी, आज बनवूयात प्रसादाचा शिरा, तेही अगदी अचूक प्रमाणात. त्याकरिता दीड वाटी गाईचं दूध एका पातेल्यात किंवा कढाईमध्ये काढून घ्यायचंय. सेम वाटीने घेऊयात दीडच वाटी पाणी. आता हे मिश्रण साईडच्या गॅसवर गरम होण्याकरिता ठेवूयात. मोठ्या आकाराच्या कढाईमध्ये पाव वाटी साजूक तूप घालून त्यामध्ये भरपूर सारे ड्रायफ्रुट्स घातले. यांचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एकदम कमी गॅसवर खरपूस तळून घेतले. लगेच एका ताटामध्ये काढून घेऊयात. पुन्हा एकदा कढाईमध्ये एक वाटी तूप घालायचे. असं संपूर्ण मिळून सव्वा वाटी तूप मी वापरले. तूप कडकडीत गरम झालं की लगेच यामध्ये सव्वा वाटी जाड रवा घालायचा आहे. याला छान अशी जाळी पडेपर्यंत किंवा तूप सुटेपर्यंत खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीचा रव्याचा रंग पिवळसर असतो, तर भाजल्यानंतर थोडासा पांढरटसर होतो. लगेचच साईडला ठेवलेल्या दुधाच्या मिश्रणाला खळखळून उकळी आल्यानंतर हे मिश्रण रव्यामध्ये घालूयात. पटापट व्यवस्थित मिक्स करून एकदम कमी गॅसवर झाकण ठेवून सात मिनिटाची वाफ काढून घेऊ. तर बघा, काही वेळातच आपल्या या रव्याने पूर्णतः पाणी शोषून घेतलंय. व्यवस्थित हा मौसूद फुलला गेलाय, शिजला गेलाय. व्यवस्थित मिक्स करून घेतला. लगेच यामध्ये सव्वा वाटी साखर घालूयात. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आपण याच पद्धतीने शिरा का बनवला आहे याची डिटेल्स माहिती जाणून घेण्याकरिता खाद्यप्रेमी चॅनलला नक्की व्हिजिट करा. लगेच यामध्ये एक केळी बारीक चिरून घातली. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. असं केल्यामुळे केळीचा आंबटपणा जरासुद्धा राहत नाही आणि शिरा काळा पडत नाही. पुन्हा एकदा दोन मिनिटाची वाफ काढून घेतली. मस्त असा शिऱ्याला तूप सुटलेलं होतं. मौसूद दाणेदार शिरा तयार झालाय. सर्वात शेवटी भाजलेले ड्रायफ्रुट्स, इलायची पूड आणि तुळशीचे पाने घालायची. पटकन व्यवस्थित मिक्स करायचे. आपला प्रसाद या ठिकाणी तयार झालाय. Bye bye.